परळी अंबाजोगाई विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे विरुद्ध राजेसाहेब देशमुख यांच्याकडून जोरदार प्रचार केला जात आहे परळी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार राजसाहेब देशमुख यांच्या प्रचारात बर्दापूर सर्कलमध्ये सौ रत्नमाला राजसाहेब देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी कार्यकर्ते व बर्धापूर सर्कलमधील मतदार यांनी प्रचार रॅली काढली या प्रचार रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाला परळी मतदारसंघात कोणताही विकास झाला नसून फक्त विकासाच्या गप्पा मारल्या जात आहेत आणि यावेळेस परळी मतदारसंघात परिवर्तन होणार असा आत्मविश्वास सौ रत्नमाला राजसाहेब देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी व मतदारांनी डिजिटल मीडियाशी बोलताना सांगितले आहे अंबाजोगे दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे ガい हे दे जे आहे त्यांनी या मार्गातून कामे केलेली आहेत त्यांना मदत करा हे त्यांना जरा साथ द्या तहीं संग फिरता है। तर आपण मतदारसंघामध्ये फिरताय तर काय नेमकं लोकांचं म्हणणं काय आहे काय कुठं विकास नाही रोड नाही नाल्या नाल्या चांगल्या नाहीत शिक्षणाची सोय नाही शिक्षणासाठी लांब लातूरला जावं लागतंय बऱ्याच गोष्टी आहेत लोकांचा कसा प्रतिसाद तरुणांना ना काम नाही प्रतिसाद कसा मिळतोय एकदम एक नंबर चांगला प्रतिसाद आहे बर महिला भगिनी काय तुम्ही सांगायचं महिला भगिनी काय बोलणार महिला भगिनी सांगतात की चांगले चांगले तुम्हाला दिवस येतील काळसाहेबांमुळे चांगली प्रगती होईल प्रत्येक गावात विकास होईल रोड होतील चांगले स्टँड होईल शाळा सुविधा होऊन द्या प्रचाराला गेला असता कुठेही विकास दिसलेला नाही प्रत्येकजण सांगतायत की विकास झालेला नाही तर आम्हाला ते दिसूनच आले प्रत्येक महिला भगिनींच्यातून पण दिसून आले पुरुषांच्यातून पण दिसून आले विकास नाही विकास नाही सगळे म्हणायला लागले इकडचे मनाय लागले दुसऱ्या मतदारसंघातले तर ते दुसऱ्या मतदारसंघातले नाहीत तर बीड जिल्ह्यातलेच नेते आहेत ना ते काय दुसरीकडचे नाहीत काय दुसऱ्या जिल्ह्यातलेही उभारलेले नाही तरी आमच्याकडे साठ गाव आहेत तिकडचे जे आंबाजोगे तालुक्यातले साहेब <references> काय मुद्दा येतं निवडणुकीतले निवडणुकीत कसलाही विकासाचा मुद्दा या विरोधकाकडं नाही आहे आणि जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून यांच्या हाती सत्ता असून कोणताही कारखाना चालू नाही औद्योगिक विकास केलेला नाही त्यामुळं सुशिक्षित बेकारांना कसलंही काम नाही दुसरा दुसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्याचा जो हमी भाव आहे मालाला दुप्पट भाव करू कसलाही भाव नाही सोयाबीनला भाव नाही आहे त्यामुळं शेतकरी हैराण झालेला आहे है, त्याचप्रमाणे आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आत्महत्या कशामुळं व्हायला याचे कारण काय ह्या पुढाऱ्यांनी कधी शोधलेलं नाही म्हणून यावेळेस तुतारी वाजवणारा माणूस हा शंभर टक्के विजयी होईल हे मी सांगू इच्छित विरोधकाकडून सातत्याने केला जात आहे की विकास भरपूर मोठ्या प्रमाणात केलेला आहे विकास निधी आपल्या मतदारसंघात आलेला आहे अशी सातत्यानं सांगितलं जाते काय वाटतंय आपण कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी विकास झालेला नाही जवळपास विरोधकाचे धनंजय मुंडे साहेबांचे तीन कारखाने का हातामध्ये घेतलेले होते आपल्या कारखाना हातामध्ये घेतलेला होता तीही बंद पाडला पंकजा ताई ताईचा ताई ताई वैद्यनाथ कारखाना होता तोही बंद पाडला पानगाव प्रायव्हेट कारखाना होता तोही बंद पाडला जवळपास दहा हजार लोकांचा रोजगार हा उपलब्ध होता तो त्यांनी बंद पाडलेला आहे हा शेतकऱ्याचा प्रश्न असो शेतकऱ्याच्या मालाला भाव कसल्याही प्रकारचा मालाला भाव नाही जवळपास चार हजाराच्यामध्ये मध्ये सोयाबीन उकळलेला आहे हेच सत्तेमध्ये दहा वर्षाखाली सोयाबीनला भाव आठ हजार रुपये सोयाबीनला भाव राहावा असं यांनी गावोगाव यात्रा काढलेली होती आणि आज जवळजवळ दहा वर्ष झाल्या सोयाबीनला भाव चार हजाराच्या खाली सोयाबीन विकालेला आहे शेतकऱ्यामध्ये अस, असंतोष निर्माण झालेला आहे त्यामुळं त्या पालकमंत्री जे आहेत अपयशी ठरलेली आहेत आपल्या पूर्वी मतदारसंघाचे कृषी मंत्री आहेत ते महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत पण त्यांना कसल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांविषयी त्यांना काळजी नाही शेतकऱ्याचा कसल्याही प्रकारचे त्यांना विचार नाही त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आता दो दोन हजार चोवीस वीस तारखेला शंभर टक्के त्यांचा पराजय म्हणजे पराजयच आहे ही एक रॅली जी आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी रॅली आपण काढलेली आहे आज त्याला पाहिलं तर बरदापूर हे गाव खूप मोठं आहे जवळ जवळपास नऊ हजार लोकसंख्येचं हे गाव आहे तरी सुद्धा इथं स्टँड नाही नाहीये खूप वर्षापासून म्हणजे मला जसं कळते तसं इथं लोक कधीच बस स्टँड कधीच झालेलं नाही रस्ते बघा तुम्ही काहीच कुठंच कसल्याही प्रकारचा विकास दिसत नाही आज मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा त्यांना येणं जाणंच करावं लागते कुठली सुविधा नाही आहे चांगल्या शैक्षणिक कॉलेजेस नाही आहेत काहीच नाही आहे इथं तर एक ही मुंडेशाही जी चालत आलेली आहे त्याला हीच वेळ आहे की संपवण्याची आज आपला माणूस म्हणजे एक चारित्र्यवान नेता जर म्हणलं विलासराव देशमुख सर्गा विलासराव देशमुखच्या नंतर जर कोणी मी आत्तापर्यंत मी पाहिलेलं आहे माझ्यासाठी तर इतरूण युवती सांगत आहे की त्याच्यानंतर जे मी पाहिलेलं आहे ते राजेसाहेबजी देशमुख आहेत त्यांना आत्ता एक चान्स आहे की आत्ता आपण त्यां मुंडेशाही विरुद्ध लढू शकतो त्यासाठी त्यांना प्रचंड मताने श्रीराजेसाहेब देशमुख यांना विजयी करा महाविकास आघाडीचे उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके राजासाहेब देशमुख यांच्या प्रचारात आज ही बर्दापूर नगरीमधील भव्य दिव्य अशी रॅली झालेली आहे आणि जनतेने असा विश्वास धरला आहे की यावेळेस बदल हवा आहे जसं मागील काळात बीड लोकसभेमध्ये आपण बजरंग बप्पाला भरघोस मताने असं निवडून दिलेलं आहे तसंच आता परळीचा हा आमदार नवीन आमदार पाहिजे या परळी मतदारसंघातील हुकुमशाहीचा तडा आपल्याला या परळी मतदारसंघ यावेळेस आता मिटविणार आहे तरी मी जनतेला असं विश्वास सांगतो की देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी विश्वास ठेवून या परळी मतदारसंघाच्या जनतेवर विश्वास ठेवून आपल्याला एक असा स्वच्छ असा माणूस जी मी गेल्या वीस ते दहा पंधरा वर्षापासून माननीय राजेसाहेबजी देशमुख साहेब यांच्यासोबत राहत आहे असा माणूस दिलेला आहे तरी मी परळी मतदारसंघातील सर्व मतदार बांधवांना अशी विनंती करतो की त्यांनी येणाऱ्या वीस तारखेला तुतारी हा समोरील चिन्ह बा दाबून माननीय राजासाहेबजी देशमुख यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि तेवीस तारखेला मुलाल हा परळी मतदारसंघातूनच होणार आहे अशी मी सर्व जनतेला असे आव्हान करतो वर्धापूरमध्ये विकास झाला विकास झाला कोटीचा निधी आला ह्या ज्या वावड्या उठत आहेत हा विकास कोणाचा झाला तर हा विकास झाला असेल तर फक्त धुकतेदारांचा झालेला आहे बर्धापूरचा कुठलाही विकास झालेला नाही दरवर्षी मागील तीन वर्ष मागील तीन वर्षापासून आम्ही ऐकत आहोत की बर्धापूर येथील ग्रामदैवत महादेव मंदिरासाठी एक कोटी रुपये येणार आहेत आलेत तीन वर्षापासून दरवर्षी ही घोषणा आहे भरधापूरचे ग्रामदैवत पातपिर बाबा यांच्यासाठी दरवर्षी एक कोट रुपये येतात दरवर्षी ही घोषणा चालू आहे तीन वर्षापासून अशा घोषणा चालू आहेत कुठलाही कामाचा नारळ तिथं फुटलेला नाही अद्याप आणि भरतापूरमध्ये बसस्टँडची सोय नाही आज जे भरतापूरमध्ये चार पाच कोट रुपयाचं चा काम चालू आहे कशाचं चा तर रोडचं मेन रोड आहे त्याच्या कामाची जर तुम्ही प्रगती बघितली तर इथले व्यापारी त्या कामापासून ्हायला आहेत परेशान आहेत त्यांच्या दुकानामध्ये पाणी उतरलेलं आहे हे जे गुत्तेदार काम करत आहेत ह्यांच्यावर कोणाची कृपा आहे ह्या गावामध्ये व्यापारी परेशान आहेत आणि येणाऱ्या वीस तारखेला या गुत्तेदारांना सांभाळणाऱ्या नेत्यापासून सुटका करायची आहे या बर्दापूरची म्हणून आम्ही सामान्य नागरिक म्हणून या बर्दापूरमधून वीस तारखेला राजेसाहेबजी देशमुख यांना तुतारी वाजवणारा माणूस या बटना चिन्हासमोरील समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करणार आहोत